नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण राजगिऱ्याची भरपूर जीवनसत्व आणि पोषक तत्वांनी परिपूर्ण असलेली भाजी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल घंटासुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत राहतील आणि तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, मी इथे राजगिऱ्याची भाजी बनवण्यासाठी एक गड्डी आण बाजारामधून आणली होती आणि तिचे असे कोवळे कोवळे शेंडे आणि पाला घेतलेला आहे. पहा, ही अशी लाल कलरची जी असते ना ती गावरान असते. पहा, दोन प्रकारच्या भाज्या आपल्याला मार्केटमध्ये मिळून जातात. एक हिरवे पानं असतात आणि एक अशा प्रकारे असतात राजगिऱ्याच्या भाजीमध्ये. तर तुम्हाला जी कुठली भेटेल ना तुम्ही ते आणून बनवू शकता. आता आपल्याला ह्याचे थोडेसे जरी मोठे मोठे पानं आहेत ना त्यामुळे थोडीशी ही भाजी मी चिरून घेणार आहे. तुम्ही जरी अशीच बनवली ना तरीसुद्धा चालेल. आता मी ही सर्व चिरून घेणार आहे. हे मी धुवून घेतलेले आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी ही भाजी चिरून घेतलेली आहे. आता अशीच सगळी भाजी मी चिरून घेणार आहे. हे पहा, मी सर्व भाजी अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहे. चिरण्याच्या अगोदर धुवून घ्या, कारण पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, चिखल माती या भाजीला लागतेच. आता पुढच्या कृतीकडे वळूया. तर गॅसवरती मी लोखंडाचा पॅन ठेवलेला आहे. पहा, शक्यतो हिरव्या भाज्या बनवण्यासाठी लोखंडाच्या कढईचाच वापर करा, म्हणजे आपल्या शरीराला लोह मिळते. आता तेल आपण छान प्रकारे तापून घेऊ. त्यामध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपलं तापलंय पहा. त्यामध्ये मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत. तुम्ही अशा कट करून जरी घेतल्या ना तरी पण छान लागतात. तर लसूण आपल्याला छान असा मस्त लाल रंगावरती थोडासा परतून घ्यायचा आहे. आता लसूण परतवते तोपर्यंतच मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही या भाजीला हिरव्या मिरच्या वापरल्या किंवा लाल तिखट जरी वापरलं ना तुमच्या आवडीनुसार तरी पण चालेल, आणि तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मिरच्या घेऊ शकता. ही भाजी बनवायला अतिशय सोपी आहे आणि ज्वारीच्या भाकरीसोबत सुद्धा खूप भारी लागते. नवरात्रामध्ये सुद्धा ही भाजी मी उपवासाला खाल्ली जाते, बऱ्याच ठिकाणी चालते म्हणून. तर तुम्ही एरवीसुद्धा ही भाजी अशी कुठं मिळाली ना तुम्हाला मार्केटमध्ये किंवा तुमच्या शेतामध्ये, तर तुम्ही राजगिऱ्याची अशी भाजी बनवून खाऊ शकता, खूप भारी लागते. आता लसूण आणि मिरच्या आपल्याला छान अशा लाल रंगावरती परतून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता आपली मिरची आणि लसूण छान प्रकारे लाल झालेला आहे. आता आपण यामध्ये ही भाजी घालून घेऊ. तर राजगिऱ्याच्या भाजीमध्ये लोह, कॅल्शियम, फायबर, जीवनसत्व आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. या पोषक तत्वामुळे राजगिऱ्याच्या भाजी सुधारण्यास मदत करते, तितकी शरीरासाठी सुद्धा आरोग्यदायी आहे. आणि या भाजीचा समावेश आपण आपल्या आहारामध्ये नक्कीच केला पाहिजे आणि आपल्या मुलांना सुद्धा खाऊ घातली पाहिजे. त्यामुळे तुम्ही ही भाजी आवर्जून करा आणि खाऊन पहा, खूप भारी लागते. न आवडणारे सुद्धा आवडीने खातील अशी ही भाजी आहे. जर बनवली तरच खायला मिळते आणि खाऊन पाहिली तरच आपल्याला त्या भाजीची चव कळते. आता ही भाजी आपण अशीच तेलामध्ये उलती पालती करून बनवून घेणार आहोत. मीठ आपल्याला लगेच टाकायचं नाही, नाहीतर मग ह्या भाजीची क्वांटिटी जरी आपल्याला अगोदर जास्त दिसली ना तरी ही भाजी शिजून अगदी कमी प्रमाणात होते आणि नंतर मग भाजी खारट होण्याची शक्यता असते. त्यामुळे भाजी शिजल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आता असं तेलामध्ये सगळं पूर्ण अशी मिक्स करत गेलो ना की ही भाजीची क्वांटिटी ना एकदम अशी कमी होते. पहा, भाजी कमी कमी होत जाते. आता आपल्याला गॅस मिडियम करायचा आहे आणि मिडियम गॅसवरती झाकण ठेवून एक दोन मिनटं भाजी अशीच शिजवायची आहे. हे पहा, आता एक मिनिट झालेला आहे. एक मिनिटाच्या नंतर मी भाजी झाकण काढून पाहिलेलं आहे. तर भाजी पहा आपली एकदम अशी कमी झालेली आहे आणि तेला मिठाचं पण हिला पाणी असं सुटलेलं आहे. आता यामध्येच मी थोडंसं मीठ घालून घेणार आहे चवीपुरतं. मीठ छान या भाजीला असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून ही भाजी शिजेपर्यंत मस्त अशी शिजवून घ्यायची. एकदम कमी गॅस केलेला आहे पहा, बरोबर याला तेला मिठाचं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच आपली ही भाजी ना मस्त शिजली जाते. झाकण ठेवून घ्यायचं आणि भाजी शिजवून घ्यायची. तर आपण मध्ये एकदा झाकण काढून पाहू. तर पाहू शकता आपल्या भाजीला ना छान प्रकारे असं पाणी सुटलेलं आहे. या भाजीमध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये पाणी पण असतं ना, त्यामुळे ते अंगचंच पाणी सोडते आणि त्या पाण्यामध्ये ही भाजी शिजली जाते. आता ही भाजी आपण पूर्ण पाणी आटेपर्यंत आणि शिजेपर्यंत शिजून घेऊ. झाकण ठेवलेलं आहे, आता असं शिजून घेऊ. आता आपण झाकण काढून पाहू. पाच मिनटं झालेले आहेत, पाच ते सहा मिनटं लागतात पहा हे पाणी आटायला. आणि आता आपली भाजी कशी शिजली ते पाहायची. तर आपण असं एक कोवळं देठ घ्यायचं ना, ते भाजीमध्ये ते देठ घेतलेलं आहे ना, ते असं मॅश करून पाहायचं. ते असं तुटलं गेलं की म्हणायचं आपली भाजी ना पूर्णपणे शिजलेली आहे.
आता ही एकदा मिक्स करून घेऊ आणि त्यामध्ये मी थोडंसं दोन चमचे जाडसर शेंगदाण्याचं कूट कुटून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये, ते घालून घेणार आहे. असं जाडसर कूट टाकून घेतलं की मग ते खाताना ना एकदम भारी लागतं. आता परत एकदा आपण हे कूट छान मिक्स करून घेऊ. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे राजगिऱ्याची भाजी तुम्हाला कुठं मिळाली तर तुम्ही करून पहा, खूप भारी लागते. आता पाहू शकता आपली भाजी इतकी छान झालेली आहे. आता ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. भाकरीसोबत अप्रतिम लागते. आता गॅस बंद करून घेऊ. आता ही भाजी मी ज्वारीच्या भाकरीसोबत खाणार आहे. अशी गरम गरम बा ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी आणि ही राजगिऱ्याची भाजी गरम गरम खूप भारी लागते. तुम्ही पण एकदा नक्की करून अशी खाऊन पहा. एक भाकरी काय तुम्ही दीड भाकर खाऊ शकता, अशी ही भाजी लागते. चला तर मग तुम्हाला कशी वाटली माझी राजगिऱ्याची भाजीची रेसिपी ती कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू, तोपर्यंत सगळ्यांना संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.